आज वार सोमवार, दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी धाराशिव तालुका स्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा संकुल कुस्ती हॉलमध्ये करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन कुस्ती असोसिएशनचे सचिव वामनदादा गाते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा क्रीडा तालुका क्रीडा अधिकारी श्री अक्षय बिराजदार, कबड्डीचे मार्गदर्शक श्री खंदारे, तालुका संयोजक बिभीषण पाटील, त्याचबरोबर दिनकर जाधवर, उदय काकडे, गणेश सापते, यश महाले, सुरेश गवळी, गोविंद घारगे, वैभव शिडूळ, आनंद केंद्रे.